राहुलचे लग्न 4 दिवसावर आले होते. मुलगी त्याला अगदी मनपसंत सौंदर्याची राणी पत्नी म्हणून लाभणार आहे, यामुळे तो मनोमन खुश होता. 10 दिवसापूर्वीच त्याचा अत्यंत जवळचा मित्र व व्यावसायिक पार्टनर करणचं लग्न झालं होतं. करणच्या लग्नाची चर्चा पूर्ण शहरभर आणि सर्व मित्र परिवारात होत होती. लग्न होऊन महिना होऊन गेला तरी त्या लग्नाची चर्चा अजून चालू होती. त्या लग्नाच्या रुबाबाची जादू ओसरली नव्हती. जो तो लग्नाचे तोंड भरून कौतुक करत होता. आपले लग्न करणच्या लग्नापेक्षा मोठे करायचे. लोकांनी आपल्या लग्नाचे करणच्या लग्नापेक्षा जास्त कौतुक केले पाहिजे असे राहुलने मनोमन ठरवले होते. रात्री झोप येईना म्हणून राहुल पंख्याकडे पाहत भूतकाळात हरवून गेला. अत्यंत गरीब परिस्थितीतून त्याने करणच्या साथीने व्यवसाय सुरू केला होता. राहुलने लहानपणापासून काम करत स्वतःचे शिक्षणही पूर्ण केले होते. त्याने वडिलांची जमीन विकून पैसा जमवला होता आणि बालपणापासूनचा मित्र असलेला करण बरोबर पार्टनरशिपमध्ये व्यवसाय सुरू केला होता. त्या व्यवसायामध्ये त्यांना यशही मिळाले होते. तो असाच भूतकाळात रमला असताना त्याला त्याच्या होणाऱ्या बायकोचा म्हणजेच निशाचा फोन आला. उद्या लग्नासाठी बस्ता बांधायचा होता. भरपूर खरेदी करायची होती. त्यामुळे प्रेमळ चर्चा होऊन दोघेही झोपी गेले. सकाळी लवकर उठून राहुल तयार झाला. राहुलने दुसऱ्या खोलीत असलेल्या आईला हाक मारली. आई, लवकर आवर, उशीर होतोय, पाहुणे निघाले आहेत. ते यायचे आणि आपल्यामुळे उगाच त्यांना वाट पाहावी लागेल. हो झालंच, तोवर तुझ्या पप्पांना फोन लाव, ते मंदिरात दर्शनासाठी गेले आहेत. ते आले की आपण लगेच निघू. आई वेणी घालता घालता बोलली. राहुल फोन लावणार तेवढ्यात त्याचे वडील आले. त्यांनी घरात येतानाच विचारलं, आवरलं का? हो, आईचं झालं की निघू लगेच. राहुल व्हॉट्सअपवर आलेला निशाचा मेसेज वाचत बोलला. निघतोच आहे 5 मिनिटात असा रिप्लाय पण त्याने केला. राहुलची आई बाहेर आली तशी राहुलने घाई केली. त्यावर राहुलचे वडील म्हणाले, बेटा तुला एक बोलायचे आहे. राहुल म्हणाला, बोला ना पप्पा. बेटा, आपण खूप गरिबीमध्ये दिवस काढले आहेत. आता कुठे आपले चांगले दिवस आले आहेत. घर बांधकामासाठी पण आत्ताच खर्च झालेला आहे. त्यामुळे लग्न साधेपणात करूया, जास्त खर्च नको करायला. मी ऐकलंय की तू लग्नासाठी बँकेचे लोन पण काढले आहेस. राहुलने आईकडे रागाने पाहिले. त्याच्या लक्षात आले, आईनेच पप्पांना खर्चाविषयी सांगितले आहे. राहुलचे वडील त्याच्याकडे पाहत म्हणाले, राहुल, तुझ्या आईकडे रागाने पाहू नकोस. आम्ही तुझ्या चांगल्यासाठीच बोलत आहोत. करणचं लग्न किती रुबाबात झाले, लोक अजून त्या लग्नाविषयी चर्चा करतात. राहुल नाराजीच्या सुरात म्हणाला, अरे हो, पण तो मूळचाच श्रीमंत आहे. त्याने कर्ज काढून लग्नात खर्च केला नाही. त्याच्याकडे अमाप पैसा आहे. त्याची बरोबरी आपण का करावी?
राहुलची आई त्याला समजावणीच्या सुरात म्हणाली, तू कर्ज व्यवसायासाठी न घेता लग्नासाठी घेत आहेस. हा सगळा बुडीत खर्च आहे. कर्ज घेणे सोपे आहे, पण फेडणे अवघड आहे. राहुलचे वडील त्याला काहीशा रागातच बोलले, हो, पण कर्ज मीच फेडणार आहे ना? राहुलही रागातच बोलला. राहुलची आई काकुळतीला येऊन म्हणाली, बेटा ऐक, थोड्या खर्चात पण लग्न छान होतं, फक्त अनावश्यक खर्च टाळूयात. त्यावर राहुल रागातच बोलला, मग करा तुम्हीच लग्न, मला नाही करायचं. अर्धा तास झाला तरी राहुल समजून घ्यायला तयार नव्हता. त्याला निशाचा फोनवर फोन येत होता. तो रागातच फोन कट करत होता. शेवटी आपल्या मुलापुढे देवापेक्षा श्रेष्ठ जन्मदात्यांना हार मानावीच लागली. शहरातल्या नामांकित कपड्याच्या दुकानापुढे निशा व तिचे आईवडील येऊन थांबलेलेच होते. आम्ही फक्त मुलगी देऊ, खर्च करण्याची आमची ऐपत नाही, त्यामुळे तुमच्या परीने तुम्ही खर्च करा, असे नवरीकडच्यांनी आधीच सांगितले होते. त्यामुळे सर्व खर्च नवरदेवाकडच्यांनाच करायचा होता. दुकानामध्ये खरेदी झाली. फक्त नवरीचे कपडे 50,000चे झाले. सर्व कपडे मिळून 3 लाखाचा बस्ता झाला. नवरीचे दागिने 4 लाखाचे झाले. कधी हजाराच्या वर ड्रेस न घेणाऱ्या राहुलच्या वडिलांना राहुलने 15,000चा ड्रेस घेतला. एवढ्या महागाचा ड्रेस घेतल्यामुळे त्यांना खूप वाईट वाटले, पण मुलाच्या हट्टापुढे त्यांना काही बोलता येत नव्हते. लग्नाचा शुभ दिवस उगवला. राहुलचे मित्र, नातेवाईक धावपळ करत होते. लग्न राहुलच्या घराजवळच्या मंगल कार्यालयामध्ये होते. मंगल कार्यालयाची सुपारी 50,000 रुपये होती. राहुलने गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, राजकीय पुढारी आणि सर्व मित्रपरिवार यांना लग्नाचे आमंत्रण दिले होते. गाद्या, तके, लोड भारीतील सोपे खुर्च्यांनी सभामंडप भरून गेला होता. लोकांच्या गर्दीने मंडप फुलून गेला होता. पुढे गाणे व संगीताचा कार्यक्रम चालू होता. बाहेर येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी नऊवारी साड्या नेसून मुली आणि ऐतिहासिक पोशाखात मुलं उभे होती. दोघेजण पाहुण्यांना फेटे बांधत होते. परण्या निघाल्या. डीजेच्या तालावर पोरांनी ठेका धरला. नवरदेव रुबाबात रथगाडीमध्ये बसला होता. तो रथ पण खास पुण्याहून मागवला होता, ज्याची सुपारी 1 लाख रुपये होती. नवरदेवाच्या रथाच्या पुढे 2 पिपाणी वादक पिपाणी वाजवत होते. रथाच्या पुढे फुलांच्या पाकळ्या उधळवणाऱ्या 4 मुली होत्या. रथाच्या दोन्ही बाजूने 4-4 याप्रमाणे एकूण 8 बाउन्सर चालत होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूने लोक पाहत होते. नवरदेवाचे मित्र तर तोऱ्यात होते. डीजेच्या तालावर बेभान होऊन नाचत होते. नवरदेव मांडवात आला. प्रतिष्ठित व्यक्तींचे सत्कार झाले. मंगल अष्टका संपल्या. लग्न लागले. फटाक्यांची आताशबाजी सुरू झाली. जवळजवळ 5 मिनिटे फटाक्यांचा आवाज येत होता. लोक जेवायला बसले. कॅन्टीनची मुले सर्वांना जेवायला वाढू लागली.
जेवणामध्ये 10 प्रकारचे पदार्थ करण्यात आले होते. एकदाचे लग्न झाले. सगळ्या गावात लग्न फार रुबाबात पार पडल्याबाबत चर्चा झाली. राहुलचे काही मित्र राहुलला म्हणाले, करणपेक्षा तुझे लग्न छान झाले. राहुल लग्नाची स्तुती ऐकून खुश झाला. लग्नानंतरचे सर्व देवकार्य पार पडले. नव्याचे 9 दिवस गेले. ऐपतीपेक्षा जास्तीचा खर्च झाला होता. सगळा खर्च जवळजवळ 20 लाखाकडे झाला होता. काही लोकांचे पैसे द्यायचे राहिले होते. ते पैशासाठी राहुलकडे तगादा लावू लागले. राहुलने मग मित्राच्या बचत गटाचेही कर्ज उचलले व पैसे देऊन टाकले. काही दिवसात राहुल दुकानामध्ये जाऊ लागला. लग्न सराई संपली, त्यामुळे मार्केटमध्ये मंदी आली. करण राहुलवर मनातून नाराज होता. आपल्यापेक्षा त्याचे लग्न चांगले झाले होते. तसेच आपण राहुलपेक्षाही श्रीमंत असताना राहुलला आपल्या बायकोपेक्षा सुंदर बायको मिळाल्याचा राग करणच्या मनात होता. तो राहुलला मोकळेपणाने बोलत नव्हता. ही गोष्ट राहुलच्या लक्षात आली होती. करणला दारूचे व्यसन लागले होते आणि तो व्यवसायातील पैसे दारूसाठी उडवत होता. व्यवसायामध्ये करणची 70% भागीदारी होती. त्यामुळे राहुल त्याला काही बोलत नव्हता. कधी कधी समजावून सांगायचा, पण करण त्याचे ऐकत नव्हता. एके दिवशी राहुल त्याला समजावून सांगत असताना करणचा राग अनावर झाला. त्याने मी व्यवसायातील माझी भागीदारी काढून घेईल अशी धमकी दिली. त्यामुळे राहुललाही राग आला. त्या दोघांचे भांडण वाढतच गेले. चांगल्या मित्रांनी दोघांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण दोघेही ऐकायला तयार नव्हते. काही वाईट मित्रांनी दोघांमध्ये मुद्दाम भांडणे लावून दिली. त्याच्या व्यवसायाला परिणाम झाला. दोघांचे कायमचे बिनसले. करणने व्यवसायातील त्याची भागीदारी काढली. त्यामुळे राहुल मोठ्या आर्थिक संकटात सापडला. व्यवसाय ढासळला. व्यापाऱ्याचे पैसे देणे वेळेवर देता येईना. घर खर्च वाढला. बँकेचे हप्ते थकू लागले आणि त्यामुळे त्याला राहिलेले दुकानातील साहित्य विकावे लागले. तरी आणखीन बँकेचे 7 लाख रुपये देणे बाकी राहिले. आतापर्यंत कमावलेले पैसे लग्नामध्ये खर्च झाले. ते उलट देणे झाले होते. त्यामुळे राहुलची चिडचिड वाढली. तो थोडे थोडे गोष्टीवरून भांडण करू लागला. निशासोबतही मोकळेपणाने बोलत नव्हता. त्याला त्याची चूक लक्षात आली होती. त्याला आठवत होतं, तो निशाला म्हणाला होता, मी तुला राणीसारखं ठेवीन, तुला काहीच कमी पडू देणार नाही, जगातले सगळे सुख तुझ्या पायाशी ठेवीन. पण आता तो तिच्या छोट्या छोट्या गरजाही पूर्ण करू शकत नव्हता. तो मनातून पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. वडिलोपार्जित जमीन विकून एवढा व्यवसाय टाकला होता, मालक झालो होतो आणि आता परत रस्त्यावर आलो याचे त्याला वाईट वाटत होते. तो घरातही कोणाशी जास्त बोलत नव्हता. तो बाहेर असाच भटकत राहायचा आणि संध्याकाळी घरी यायचा. त्याने मित्रांनाही मदतीसाठी याचना केली होती. लग्नात सुखाच्या प्रसंगी सोबत असलेले मित्र आता या वाईट प्रसंगी त्याला टाळू लागले होते. लग्नाची चर्चा फक्त 15 दिवस चालली. नंतर कोणी लग्नाचे नावही काढले नाही. लग्नासाठी कर्ज काढून उगाच जास्तीचा खर्च केला म्हणून लोक पाठीमागे त्याला नावं ठेवू लागले.
जे मित्र चांगले होते त्यांनी काही पैसे उसने दिले, पण तेवढ्या पैशांनी काहीच होणार नव्हते आणि उसने घेतलेले पैसेही आज ना उद्या परत द्यावेच लागणार होते. निशाला या बाबतीत काहीच माहीत नव्हते. लग्नापूर्वीचा राहुल आणि लग्नानंतरचा राहुल यात तिला स्पष्ट फरक जाणवत होता. ती त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करायची, पण तो तिला प्रतिसाद देत नव्हता. म्हणून तीही मनातून दुखी असायची. एके रात्री निशा घाबऱ्या आवाजात राहुलच्या आई-वडिलांना हाका मारू लागली. त्यांनी गडबडीने दरवाजा उघडला. निशा थरथर कापत होती. ती खूप घाबरलेली होती. तिच्या हातात कसली तरी चिठ्ठी होती. राहुलच्या वडिलांनी तिच्या हातातून चिठ्ठी घेऊन वाचली आणि त्यांना पण धक्का बसला. राहुलच्या आईनेही चिठ्ठी वाचली आणि रडायला सुरुवात केली. चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, आई, पप्पा आणि निशा, मला माफ करा. तुम्ही सगळे खूप चांगले आहेत, पण मीच तुमच्याशी नाते ठेवण्याच्या लायकीचा नाही. आई पप्पांचं न ऐकून मी खूप मोठी चूक केली. लग्नासाठी खूप खर्च केला, पण मी देणे फेडू शकलो नाही. त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. मी आपला अपराधी आहे. मला माफ करा. आपलाच राहुल. चिठ्ठी वाचून तिघांच्याही हातापायांना घाम फुटला. राहुलच्या वडिलांनी त्याच्या मोबाईलवर फोन लावला. रिंग जात होती, पण तो फोन उचलत नव्हता. त्याच्या मित्रांना फोन लावून पाहिलं, पण कोणालाच राहुल कुठे गेला असावा याबाबत काहीच कल्पना नव्हती. राहुलचे वडील घराच्या बाहेर आले. तेवढ्यात त्यांना घरावर कोणीतरी व्यक्ती आहे आणि खांब्यावरील लाईटच्या प्रकाशात त्या व्यक्तीची सावली रस्त्यावर पडल्याचे दिसले. ते पळत जिन्यावरून घराच्या गच्चीवर आले. त्यांच्या पाठीमागे आई आणि निशा पण आल्या. ती व्यक्ती स्लॅबवरच्या भिंतीवरून उडी मारण्याच्याच प्रयत्नात होती. तो राहुलच होता. त्याच्या वडिलांनी पळत जाऊन त्याला पकडले. राहुल मोठ्याने रडू लागला. त्याच्या वडिलांनी त्याला आपल्याजवळ घेतले. आईने त्याचे डोळे पुसले. निशाही रडू लागली. राहुलच्या आईने तिलाही समजावून शांत केले. राहुल रडतच म्हणाला, मी सर्वस्व गमावले, मला माफ करा. मला जगण्याचा अधिकार नाही. राहुलचे वडील म्हणाले, तू शून्यातून सर्व कमावले होते आणि तूच घालवलेस. वडिलांचे धीर देणारे शब्द ऐकून राहुलला गहिवरून आले. तो आणखीन हमसून रडू लागला. राहुलची आई म्हणाली, आमच्यासाठी तूच खरी संपत्ती आहेस. तूच नसल्यावर आम्ही कसं जगायचं? निशा म्हणाली, मी तुमच्यासाठीच माझे आई वडील, माझे घर सोडून तुम्हाला सर्वस्व मानून या घरात आली आणि तुम्ही मला असंच एकटीला सोडून चालला होता. मी अशा दुःखाच्या प्रसंगी तुमची साथ कशी सोडेल? सुखदुःखात एकमेकांची साथ द्यायची. लग्नाच्या पवित्र बंधनात अडकताना वचन घेतले आहे आपण.
हेही विसरलात? तिघांचे बोलणे ऐकून राहुलला पश्चाताप झाला. त्याने हात जोडून आई वडिलांची माफी मागितली. राहुलचे वडील म्हणाले, रुबाब टापटीप राहण्यात नाही तर रुबाब वागण्यात असला पाहिजे. दुसऱ्याचे पाहून आपणही खर्च करायचा यात कुठला शहाणपणा आहे? पण तू भिवू नकोस, मी आहे तोपर्यंत तुला एकटे पडू देणार नाही. हे कर्ज फक्त तुझे एकट्याचे नाही, आपण दोघे मिळून आपले गेलेले वैभव परत मिळवू. राहुलला आपल्या वडिलांचे म्हणणे पटले. कोणत्याही गोष्टीवर आपल्या ऐपतीपेक्षा जास्त खर्च केल्यास जीवन उद्ध्वस्त होऊ शकते याचा प्रत्यय त्याला आला. आता कधीही अनावश्यक खर्च करणार नाही या शपथेवर तो कुटुंबियांच्या साथीने गेलेला रुबाब परत मिळवायला सज्ज झाला. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.